पंचवीस वर्षाच्या अनुभवातून साकारलेली एम जी फिटनेस जिम पुन्हा एक नवीन ऑफर घेऊन आले आहे. राहाता शहरातील प्रवरा बँक जवळ असणारी एम जी फिटनेस जिम प्रत्येक वेळी नवनवीन ऑफर घेऊन येत असते. पंधरा ऑगस्ट निमित्ताने देखील एम जी फिटनेस जिम एक नवीन ऑफर घेऊन आले आहे. यामध्ये बारा महिन्याचे तीन हजार नऊशे नव्याण्णव रुपये भरा, त्यावर तुम्हाला दोन महिने फ्री मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला वेट ट्रेनिंग मिळेल. तसेच चार हजार नऊशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला वेट ट्रेनिंग आणि कार्डिओ मिळेल. या जिमचे खास वैशिष्ट्य म्हणजे जिम ट्रेनर वैयक्तिकरित्या प्रत्येकाला सेट मारताना कसे मारायचे, सेट मारताना कोणत्या चुका नाही केल्या पाहिजे याबाबत माहिती देऊन व्यायाम करून घेत असतात. तसेच महिलांसाठी स्वतंत्र बॅच उपलब्ध आहे. त्यामुळे वाट कसली पाहता, लगेच एम जी फिटनेस जिमला भेट द्या. तसेच तुम्ही संपर्काद्वारे माहिती विचारू शकता. त्यासाठी संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव पन्नास बारा अठ्ठ्याण्णव साठ.
मी इथे एम जी फिटनेसमध्ये आल्यापासून माझे आठ ते दहा किलो वेट कमी झाले आहे. इथे सध्या पंधरा ऑगस्टची अतिशय चांगली अशी ऑफर चालू आहे. सगळ्यांनी याचा इथे येऊन अ, लाभ घ्यावा. इथे महिलांसाठी अतिशय अ, उत्कृष्ट असे ते ट्रेनर आहे, ते सर्वांना पर्सनली जाऊन शिकवतात. अ, सगळ्यांनी याचा अ, ह्या ऑफरचा लाभ घ्यावा.
आता येथे M G M G fitness gym चार महिन्यापासून जॉईन केले आहे. माझे बारा किलो वजन कमी झालं आहे. इथले कोच पण प्रशिक्षक चांगले आहे आणि अ, सल्ला पण चांगला देतात वेट लॉससाठी. आणि पंधरा ऑगस्ट निमित्त ऑफर आहे, तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा.